नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जन आक्रोशच्या माध्यमातून जव्हारकरांनी व्यक्त केला नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी व प्रशासनाच्या विरोधात संताप. जव्हार शहरांमधील सर्व दुकाने मार्केट बंद करून भर पावसात महात्मा गांधी चौक ते नगरपरिषद कार्यालयावर जव्हार नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून नगरपालिकेसमोर घोषणा देऊन निषेध करण्यात आला. श्री शेळके साहेब निवृत्त उपजिल्हाधिकारी यांनी मोर्चाचे नेतृत्व करून समस्यांचा पाढा वाचला. श्री प्रशांत ओक यांनी महत्त्वाच्या समस्या नागरिकांना वाचून दाखवून एक महिन्याची मुदत प्रशासनाला देण्यात आली, ज्यामध्ये अतिक्रमण, खडखड पाणीपुरवठा योजना, रस्त्यावरील खड्डे, गाडी पार्किंग व्यवस्था, शौचालय प्रश्न, डास निर्मूलन, निकृष्ट दर्जाची कामे असे सर्व महत्त्वाच्या विषयाचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर मुख्याधिकारी मॅडम यांनी वरील मुद्द्यांबाबत प्रसारमाध्यमांशी आपला खुलासा स्पष्ट केला. सर्व कामे नगर परिषदेच्या प्रशासनाच्या म्हणण्यानुसार मार्गी लागले असून एक महिन्यात तुम्हाला उत्तर मिळेल असे सांगण्यात आले. परंतु हे खरोखरच मार्गी लागले की नाही किंवा जनतेला पुन्हा जन आक्रोश मोर्चा काढावा लागेल हे त्या काळात आपल्याला दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.
नगर परिषदेकडे, तर त्या मागण्यावर आपण काय काय पुढे कारवाई करणार आहे, आपण काय बोलणार आहे मॅडम?
काही मागण्यांवर आम्ही कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. फॉर एक्झाम्पल, जे लाईटच्या संदर्भामध्ये प्रश्न होता पथदिव्यांच्या, त्या पथदिवे आम्ही चालू कर बहुतेक फिफ्टी पर्सेंट चालू केलेले आहेत आणि बाकीचे चालू करण्याचं काम सुरू आहे. रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यासाठी आम्ही सदा जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची लायबिलिटी बाकी आहे, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत. त्यांच्या डिपॉझिटची जी काही अमाऊंट आहे त्याच्यामधून आपण ते करणार आहे. शिवाय जे पाण्या पा पाण्याच्या पाईपलाईनसाठी खड्डे पाडलेले आहेत ते खड्डे आम्ही बुजवून घेतोय विशेष रस्तामधून. आणि आता हे अतिक्रमणाबाबत जो त्यांचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यासाठी आम्ही नियोजन करू आणि पावसाळा संपल्यानंतर त्याच्यावर कारवाई कार्यवाही आम्ही निश्चित करू.
मॅडम,
आणि बाकीचे जेवढे मुद्दे आहेत त्यांचे जेवढे त्या मुद्द्यांवर आम्ही इम्प्लिमेंटेशन लवकरात लवकर करू.
माझ्या माहितीप्रमाणे मॅडम ऐंशी टक्के जे गावाचे जे म्हणजे रस्ते आहे, गटारी आहेत, जे पोलवरचे लाईट आहे, हे प्रश्न असे आहे का हे ठेकेदाराशी संबंधित आहे. तर आपण जसे बोलले आता का ठेकेदारांना आपण नोटिसा काढलेल्या आहेत, एक महिन्याची मुदत आंदोलकांनी दिली. ठेकेदाराकडून जे म्हणजे एखादा ठेकेदार रस्त्याचं काम करतो तर पाच वर्षाची त्याला मेंटेनन्सची त्याच्याकडे ते सगळं हे असते. तर अशा ठेकेदारांना नोटिसा काढून तुम्ही त्याच्याकडून रस्ते किंवा लाईटीचे पोल आहे.
लायबिलिटीमध्ये जर असतील तर त्यांच्या डिपॉझिटच्या रकमेमधूनच आम्ही काम करून घेणार आहोत. आणि जे आपल्या पाण्याच्या पाईपलाईनमुळे जे खड्डे पडलेले आहेत ते मात्र आपण विशेष रस्तामधून करून घेऊ. पाण्याच्या
सुरक्षित प्रश्न उपस्थित केला होता ना, ज्याच्या सुरक्षा पाणी भांडी घातली जाते, स्विमिंग पूल तयार झाला जव्हारचा सर्वात मोठा.
हा हा हा
आम्ही फोन करून सुद्धा त्याला रिप्लाय नाही, तिथे कोणतीही दक्षता घेतली जात नाही. त्या बाबतीत आपली योजना काय आहे पुढची आता?
आम्ही तिथे आता चर खोदून ठेवतोय. डंपर जे सी बी वाल्यांना सांगितलं आजच, तिथे जाऊन चर आम्ही खोदणार आहोत की जेणेकरून तिथे गाड्या वगैरे जे धुण्यासाठी आतमध्ये जातात ते जाऊ शकणार नाही. आणि लवकरच आपलं तिथे सुशोभीकरणाचं काम सुरू होत आहे, तर त्या सुशोभीकरणाच्या कामामध्ये फुल कंपाऊंड आपलं तिथे येणार आहे.
सुरक्षा रक्षक
त्या आता सुशोभीकरण केल्यानंतर ते आपण चालवण्यासाठी कोणाकडे तरी देणार, तर त्यांची माणसं तिथे आपल्याला
मॅडम तोपर्यंत एक वर्ष दोन वर्ष निघून जातील ना.
चर खोदते ना तिथे.
जर खोदले तरी मॅडम उडून लोक जाऊन तिथे आंघोळ करणारे स्विमिंग, हा सुरक्षा रक्षक मस्ट आवश्यकताच आहे ते सुरक्षा रक्षकाची.
आणि एक माणूस आपला तिथे असणार आहे, आपल्या नगरपालिकेचा एक माणूस तिथे असणार आहे, एक माणूस तिथे ठेवणार कायमस्वरूपी.
अं,